चलो चलो दादा, एक चला, एक मिनिट, एक दादा, एक मिनिट.
बोला ना आपला तो संदीप.
व्हिडिओ चालू राहून बाईट सांगतो.
अरे थांब थांब थांब, नंतर ये ना त्यांना.
येतो ना, पाठीमागं
एवढी काय आहे तुला?
पाठीमागं.
या शाखेमध्ये तुमचा सत्कार हा बरं.
ताई,
दिघे साहेबांचे आम्ही कार्यकर्ते आहोत.
एक मिनिट मॅडम, मॅडम. दादा, मनसे कशी आता इथे संपूर्णपणे काय प्लॅन ऑफ ऍक्शन आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या संपूर्ण मीरा भाईंदर मध्ये?
तुम्ही बघत असाल, सन्माननीय राजसाहेबांनी आदेश दिल्यानंतर आमच्याकडे दुसरा कोणी कुठला पर्याय नाही असतो, तो अंतिम पर्याय असतो. सन्माननीय राजसाहेबांनी एकदा आदेश दिलेला की नरेंद्र मोदी साहेबांना आम्हाला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. तर आम्ही नरेश म्हस्के साहेब आहेत, ते ठाणे जिल्ह्याचे उमेदवार आहेत, यांना बहुमताने आम्ही निवडून आणू हे आम्ही निर्धार केलेला आहे आणि महाराष्ट्र सेनेचा पूर्ण पूर्ण पाठिंबा आहे हे तुमच्या या माध्यमातून सांगतो.
बहुमताने निवडून देणार आहोत. बहुमताने निवडून देणार आहोत आम्ही. महिला सेना खूप खुश आहोत. साहेबांचा आदेश आहे आमच्या म्हस्के साहेबांना आम्ही बहुमताने निवडून देणार, आम्ही कामाला लागलेलो आहोत.
आम्ही तुम्हाला मी सांगतो, मी नरेश म्हस्के साहेबांचा जुना साथीदार आहे. मी शाखा प्रमुख होतो तेव्हा जिल्हा प्रमुख, विद्यार्थी सेनेचे जिल्हा प्रमुख होते आणि तुम्हाला आता आनंद दिघे साहेबांचे आम्ही कट्टर कार्यकर्ते आहोत आणि एकदम तळागाळाचा मी नरेंद्र मोदी साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा, अजित पवार साहेबांचा मनापासून आव्हा आवाहन करतो आणि आभार मानतो की हा एक तरुण तडफदार कार्यकर्ता आम्हाला दिला आहे, ज्याला कुठली हे नाही, म्हणजे बोलतात ना उमेदवाराला तो माज असतो किंवा एक मस्ती असते, हा तळागाळाचा माणूस आहे, हा निवडून जाणं गरजेचं आहे. या ठिकाणी युवा युवा पिढी असेल, महिला असतील, पुरुष असतील, यांचे प्रश्न मांडण्यासाठी असाच एक माणूस लागेल ज्यांनी सभागृह ठाण्याचा जो गाजवलेला आहे, असा माणूस जर सभागृहामध्ये गेला तर मला वाटतं योग्य तो न्याय या नागरिकांना मिळेल.
म्हस्के साहेबांची विजयी रॅली आम्ही इथे
आणि राई मुर्जा मोरामध्ये उत्तमपर्यंत आम्ही जेवढी मेहनत करायची तेवढी पूर्ण मेहनत करणार.
करतोय साहेब. खूप खूप.